Thane येऊर वनपरिक्षेत्रात वन्यजीव सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आलाय. निसर्गाशी नातं घट्ट करण्यासाठी आणि वन्यजीवांविषयी प्रेम, जाणीव व जबाबदारी निर्माण करण्याच्या उद्देशाने येऊर वनपरिक्षेत्रात वन्यजीव सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांपासून स्थानिक नागरिकांपर्यंत सर्वांना निसर्ग आपला आहे आणि आपण निसर्गाचे आहोत हा संदेश देण्यात आला आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, बोरिवली अंतर्गत येणाऱ्या येऊर वनपरिक्षेत्रात या सप्ताहाचं आयोजन उपसंचालक प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलंय. तर निसर्गाशी नातं घट्ट करण्यासाठी, वन्यजीवांविषयी प्रेम, जाणीव आणि जबाबदारी वाढवण्यासाठी विविध उपक्रमांचा यामध्ये समावेश करण्यात आलाय. 1 ऑक्टोबरपासून सुरू असलेल्या वन्यजीव सप्ताहात येऊर परिसरातील शाळांमध्ये निसर्गप्रेमी विद्यार्थ्यांसाठी चित्रकला आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये छोट्या मुलांनी आपल्या कल्पनेच्या कॅनव्हासवरती वाघ, हरिण तसंच पक्षी आणि झाडांचं सुंदर जग रेखाटलं होतं. त्यांच्या या चित्रातून निसर्गाचं नातं किती जिव्हाळ्याचं आहे हे स्पष्ट झालं. काहींनी जंगलातल्या शांततेचं सौंदर्य दाखवलंय, तर काहींनी वन्यजीवांचं रक्षण म्हणजेच मानवजातीचं रक्षण हा संदेश या रंगातून मांडला आहे. विद्यार्थ्यांसाठी निसर्ग सहलीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तर या सहलीमध्ये मुलांनी जंगलातील जीवन प्रत्यक्ष अनुभवलं आहे. पानांची सळसळ, पक्ष्यांची किलबिल, वाऱ्यांची झुळूक आणि ओल्या मातीतून उठणारा सुगंध या सहलीने मुलांच्या मनात निसर्ग आपला आहे आणि आपण निसर्गाचे ही भावना अधिक दृढ झाली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी मयूर सुरवसे यांनी या ठिकाणी सांगितलंय, या उपक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना वन्यजीवांवरील माहितीपट दाखवण्यात आलाय, तर ज्यातून विविध प्रजाती आणि त्यांच्या सवयी, त्यांच्या पर्यावरणातील स्थान आणि मानवामुळे होणाऱ्या त्यांच्या हानीविषयी देखील या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. मुलांनी उत्साहाने प्रश्न देखील विचारले. तर या भावनेतून अनेकांनी वृक्षारोपण, प्लास्टिक विरहित जीवन आणि निसर्ग रक्षणाची शपथ देखील घेतली आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी येऊर तसंच सर्व वनपाल, वनरक्षक, वनमजूर आणि निसर्ग शिक्षक तसंच विस्तार अधिकारी शुभम हडकर यांचा देखील महत्त्वाचा सहभाग होता. फक्त शाळांपुरताच हा उपक्रम न थांबवता येऊर वनपरिक्षेत्रातील पाड्यांमध्ये देखील जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे. तर स्थानिक नागरिकांना वन्यजीव संवर्धनाचं सामाजिक आणि पर्यावरणीय महत्त्व समजवण्यात आलं आहे. प्रत्येक पाडा, प्रत्येक घर, प्रत्येक माणूस निसर्गाचा रक्षक बनला पाहिजे हा संदेश प्रत्यक्ष संवादातून पोहोचवला गेला आहे.